वाळवा तालुक्यातील कासेगावचे भारत पाटणकर हे श्रमिक मुक्ती दलाचे संस्थापक आहेत. त्यांची 75 4 तारखेला साजरी होत आहे आणि त्यांनी हयातभर 40 वर्षाहून अधिक काळ शेतकरी, धरणग्रस्त, शेतमजूर, दुष्काळ निर्मूलन, पर्यायी सांस्कृतिक चळवळ, महिला मुक्ती, सेज विरोधी आंदोलनं, कोळसा आधारित वीज प्रकल्प चळवळीमध्ये सहभाग, पर्यायी ऊर्जेचे प्रयत्न, पवनचक्क्यावरील शेतकऱ्यांचे हक्क असं सातत्यानं जे पददलित आहेत, जे नाहिरे वर्गाचे प्रतिनिधी आहेत, ज्यांचे हक्क हिरावले गेलेले आहेत, त्यांना सनदशीर कायदेशीर मार्गानं हक्क मिळवून देण्यासाठी श्रमिक मुक्ती दलाचे संस्थापक भारत पाटणकर हे गेली 40 वर्षाहून अधिक काळ सार्वजनिक जीवनामध्ये व्यस्त आहेत. कासेगावचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक बाबूजी पाटणकर आणि इंदुमती पाटणकर यांचे ते सुपुत्र. 5 सप्टेंबर 1949ला त्यांचा जन्म झाला. आता बाबूजी पाटणकर हे जे आहेत हे स्वातंत्र्य सैनिक होते. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या बरोबर प्रतिसरकारमध्ये ते सहभागी होते. त्यांच्या आई इंदुमती पाटणकर या देखील स्वातंत्र्य सैनिक होत्या आणि स्वातंत्र्यानंतर देखील इंदुमती पाटणकर ह्या महिलांचं संघटन आणि परित्यक्त्या स्त्रियांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं संघर्ष करताना आपल्याला दिसल्या. भारत पाटणकरांचं प्राथमिक शिक्षण जे आहे ते बाबूजी पाटणकरांनी स्थापन केलेल्या कासेगाव शिक्षण संस्थेच्या आझाद विद्यालयामध्ये कासेगावला झालं. त्यानंतर ते मिरज वैद्यकीय महाविद्यालयामधनं स्त्रीरोग तज्ज्ञ MD अशी पदवी त्यांनी मिळवली. पण औपचारिक शिक्षणापासून मिळणाऱ्या फायद्यांचा विचार न करता आपल्या वडिलांच्या प्रमाणेच त्यांनी सार्वजनिक जीवनामध्ये सक्रिय होण्याचा निर्णय घेतला. आणि यात आणखीन भर म्हणजे त्यांचं लग्न जे आहे ते अमेरिकेतून भारतात आलेल्या विदुषी गेल ऑमवेट ह्या पण भारत पाटणकरांच्या प्रमाणेच लेखिका आहे, संशोधक आणि चळवळीमध्ये काम करणाऱ्या होत्या. त्यामुळे ह्या दोघांचं लग्न झालं. म्हणजे त्याचबरोबर पुढची पिढी देखील त्यांचे सार्वजनिक जीवनामध्ये पददलितांच्यासाठी संघर्ष करते आहे. म्हणजे भारत पाटणकरांचं कुटुंब हे सलग 3 पिढ्या सार्वजनिक प्रश्नामध्ये सामान्य माणसासाठी आवाज उठवत आहे. म्हणजे समन्यायी पाणी वाटप चळवळ जी आहे त्याचे ते शिल्पकार होत. म्हणजे त्यांनी कार्ल मार्क्स वाचलेला आहे, महात्मा फुले वाचलेले आहेत, आंबेडकर वाचलेले आहेत, ग्राम्स्की वाचलेला आहे. ह्या देशी आणि परदेशी विचारवंतांच्या प्रभावाबरोबरच आपल्या देशामध्ये तशा दोन परंपरा आहेत, एक वैदिक परंपरा आणि दुसरी अवैदिक परंपरा. तेव्हा भारत पाटणकर हे या प्रकारच्या अवैदिक परंपरेचं पालन करीत नवयान बौद्ध धर्माचं पालन करतात. सुरुवातीला विद्यार्थी दशेमध्ये त्यांनी सडक नाटकामध्ये देखील भाग घेतला. त्यानंतर 1970 साली मुंबईला क्रांतिबा फुले सांस्कृतिक मंच या मंचाचे ते संस्थापक होते. पंढरपूरच्या बडवे हटाव चळवळीमध्ये ते सहभागी होते. त्यांनी पंढरपूरला विठोबा रुक्माई मुक्ती आंदोलन सुरू केलेलं होतं. त्याचबरोबर धरणग्रस्त जे आहेत त्यांच्या समस्येवरती त्यांनी सातत्यानं संघटित संघर्ष केला. धरणग्रस्तांना त्यांचे प्रश्न आणि त्यांच्या हक्कांची जाणीव करून दिली. म्हणजे भारत पाटणकर बळीराजा स्मारक धरणामध्ये सक्रिय होते. उचंगी धरण पर्यायी त्या ठिकाणी सुद्धा ते संस्थापक सदस्य होते. मुक्ती संघर्षमध्ये चळवळीमध्ये त्यांचा सहभाग होता. मागोवा गटामध्ये ते होतेच. त्याचबरोबर 73-76 साली कापड कामगारांची संघटना, अभियांत्रिकी आणि रासायनिक कामगारांची संघटना यामध्येही ते सक्रिय होते. त्यांनी रस्त्यावरच्या चळवळीमध्ये पददलित पीडितांना जसा संघटित संघर्ष करायला लावला, त्याच पद्धतीनं त्यांचं लेखन जे आहे त्यामध्ये त्यांनी जवळजवळ 24 पुस्तकं लिहिली. त्यातली काही पुस्तकं बघा. एका पुस्तकाचं नाव आहे समकालीन जातीव्यवस्थेची वैशिष्ट्ये आणि उच्चाटन. क्रांतिसिंह नाना पाटलांच्यावरती महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक मंडळाने जे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे ते भारत पाटणकरांनी लिहिलेलं आहे आणि या पुस्तकाचं नाव आहे महाराष्ट्राचे शिल्पकार नाना पाटील. त्यांचं चर्चेतलं पुस्तक आहे मुद्दा आहे जग बदलण्याचा. म्हणजे गोरगरिबांच्या हितासाठी हे जग बदलण्यासाठी काय करायला पाहिजे याची एक ब्ल्यूप्रिंट या पुस्तकामध्ये सादर केलेली आहे. मुक्त व्यवस्था आणि वर्गीय जातीय लैंगिक शोषण असं एक पुस्तक आहे. महात्मा फुले आणि सांस्कृतिक संघर्ष या नावाचं पुस्तक आहे.
हिंदू की सिंधू, संघ परिवाराचं रक्तपिपासू हिंदुत्वाला बुरकाफाड उत्तर या नावाचं हे पुस्तक आहे. पर्यायी विकास नीतीवरती त्यांनी लिहिलेलं आहे. आणि एकाच वेळेला आर्थिक विषयावरती लिहित असताना त्यांनी कविता झेपावणाऱ्या पंखांची नावाचा काव्यसंग्रह देखील या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे. त्यांनी सखी नावाचा कविता संग्रह प्रकाशित केलेला आहे. गेल ओमेट ह्यांना वाळवा तालुक्यामध्ये शलाका पाटणकर या नावानं ओळखलं जातं. शलाका पाटणकर ह्या देखील संशोधक लेखिका आणि भारत पाटणकरांच्या जोडीदार म्हणून काम करताना त्यांनीही परित्यक्त्या स्त्रियांच्याबद्दल संघर्ष केला. गेल ओमेट उर्फ शलाका पाटणकर यांनी देखील 25पेक्षा जास्त पुस्तके लिहिलेली आहेत. भारत पाटणकरांनी संस्थात्मक लोकजीवन उभा करण्यासाठी म्हणून क्रांतिवीर बाबूजी पाटणकर लोकशास्त्रीय संशोधन व प्रबोधन संस्थेची स्थापना केलेली आहे. त्यांची समन्यायी पाणी वाटपाची चळवळ जी आहे ती सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी, सांगोला आणि तासगाव या तालुक्यामध्ये नेटाने सुरू होती. त्याचबरोबर केवळ रस्त्यावरच्या चळवळी, वैयक्तिक लेखन आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदामधल्या अकॅडमिक जगतामध्ये वावरणं, याचबरोबर साहित्य आणि संस्कृतीच्या क्षेत्रामध्ये देखील भारत पाटणकरांचं योगदान आहे. म्हणजे पुण्याला जे 14वं विद्रोही साहित्य संमेलन भरलेलं होतं त्या संमेलनाचे भारत पाटणकर अध्यक्ष होते. दलित, आदिवासी, ग्रामीण साहित्य संमेलनं घेण्यामध्ये त्यांचा पुढाकार होता. हिंदी है हम, हिंदुस्तान हमारा अशी त्यांची भूमिका आहे. म्हणजे नेशन फर्स्ट ही भावना आहे. आणि जातींच्या बाबतीमध्ये जातीव्यवस्थेचा अंत केल्याशिवाय भारतात समग्र क्रांती होणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. अंबाबाई मुक्ती आंदोलनामध्ये ते सहभागी होते. धरणग्रस्तांचा प्रश्न असेल, दुष्काळग्रस्तांचा प्रश्न असेल, पवनचक्कीग्रस्तांचा प्रश्न असेल, त्याविषयी भारत पाटणकरांची आंदोलनं सातत्यानं सुरू आहेत. आणि भारत जोडो ह्या चळवळीबरोबरच मानवमुक्तीचा लढा उभारला पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. त्यांच्यावरती म्हणजे गेल ऑमेट आणि भारत पाटणकर यांच्याबद्दल गेल आणि भारत ही डॉक्युमेंटरी सोमनाथ वाघमारे यांनी तयार केलेली आहे. ते स्वतःला आपण विवेक जागवणारे हरकारे आहोत असं म्हणतात आणि ज्ञानाला ज्ञानानंच उत्तर दिलं पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. त्यांच्या 75च्या निमित्तानं डाव्या विचारांचे कार्यकर्ते एक संदर्भग्रंथ या ठिकाणी प्रकाशित करणार आहेत. तेव्हा भारत पाटणकरांच्या ह्या 75 वर्ष वयाच्या कारकिर्दीमधल्या 50 वर्षाच्या सार्वजनिक जीवनाकडे जर आपण बघितलं तर त्यांच्या कुटुंबातल्या सलग तिन्ही पिढ्या ह्या सार्वजनिक जीवनामध्ये व्यस्त आहेत. भारत पाटणकरांना स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभागी असणाऱ्या आईवडिलांचा वारसा आहे. त्याचबरोबर सहकारी म्हणून आलेल्या गेल ऑमेट किंवा शलाका पाटणकर आहेत. या दोघंही बुद्धिवादी जगामध्ये जगतानाच म्हणजे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदामध्ये भारतातली जातीव्यवस्था, परदलितांचे पीडितांचे प्रश्न मांडत असताना, स्वातंत्र्य चळवळीचा आशय लोकांच्यापर्यंत पोचवत असतानाच जे परिघावरची माणसं आहेत त्यांना जीवनाच्या केंद्रस्थानी आणण्यासाठी म्हणून भारत पाटणकर आणि गेल ओमेट उर्फ शलाका पाटणकर यांनी हयातभर प्रयत्न केले. काही वर्षापूर्वी गेल ओमेट शलाका पाटणकर यांचं निधन झालं, पण आजही वयाच्या 75 पूर्ण केल्यानंतर देखील भारत पाटणकर हे लोकांचे प्रश्न घेऊन त्या प्रश्नासाठी झगडण्याचा आपल्या कुटुंबाचा वारसा ते जपत आहेत. त्यांचा आणखीन एक विशेष असा आहे की साधारणपणे अकॅडमिक वर्ल्डमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषदामध्ये शोधनिबंध सादर करणारी जी बुद्धिजीवींची पिढी असते ती रस्त्यावरच्या चळवळीमध्ये फारशी उतरत नाहीत आणि रस्त्यावरच्या चळवळीमध्ये जे उतरतात ते शक्यतो ह्या बुद्धिजीवी खटाटोपामध्ये पडत नाहीत. पण एकाच वेळेला लेखन, आर्थिक, सामाजिक, राजकीय विषयावरती लेखन करतानाच आपल्या नावावरती 2 कविता संग्रह प्रकाशित करण्याइतपत त्यांची शैली ललित आहे आणि लोकांच्या प्रश्नावरती थेट भिडणारे कार्यकर्ते हे महाराष्ट्रातल्या कुठल्याही विचारी माणसाला अभिमान वाटेल अशा प्रकारची कामगिरी करणारे हे एक प्रकारे डाव्या विचारांचं वादळ अख्ख्या महाराष्ट्रभर गेली 50 वर्षे घोंगावत आहे.